रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
प्रपंची पोळला तोच अधिकारी झाला परमार्थाचे असं म्हटले तर प्रपंची पोळला नाही असं कोणी नाही, आणि त्यामुळं परमार्थाला अधिकारी झाला असं पण कोणी नाही. हे काय गणित आहे काही कळत नाही. <clears throat> ते प्रपंची पोळलेला आहे तर तो परमार्थाला अधिकारी झाला व्हायला हवा खरं म्हणजे. हे सगळेच तसे परमार्थी व्हायला हवे, कारण जवळजवळ पोळलेलं नाही असं कोण नाही. मग त्या अर्थाने परमार्थी झाला नाही असाही पण कोणी नसायला पाहिजे, पण तसं ते होत नाही. कारण मुळात प्रपंची पोळतो हेच कळत नाही. ते सुखाचंच वाटतंय तर तिथं कशाला मनुष्य पोळेल, तर ते त्या बाजूने एका बाजूने अडकायला होतो, त्यामुळे हे साधत नाही. हे एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पोळलं म्हणजे परमार्थात लागलं पाहिजे असं पण काही नाही. पोळलेला मनुष्य नुसता पळसुद्धा काढतो, तो पोळलेल्या जागी पळ काढतो. पुढे काय, आयुष्यात अनेक ठिकाणी अनेक ती पोस्ट असो, ती घरातली माणसं असोत, ते आणखीन काही शेजारी असोत, तिथून पळ काढणारे भेटतील आपल्याला, कारण ते पोळले, त्यांना त्रास आहे, माणसं शेजाऱ्याचा त्रास आहे म्हणून घर बदलतात. हे नाही का होत आपल्या व्यवहारामध्ये, कोणाचं का होईना, पण अशा तऱ्हेनं त्रास आहे म्हणून घर बदललं. घर बदललं म्हणून काही तिथं त्रास नाही असं आहे काय, घरच आहे तिथं, पुन्हा शेजारी काय, आपण थोडेच एकटे. बंगला असेल तर दुसरा बंगला असेल, फ्लॅट असेल तर दुसरा फ्लॅट असेल, म्हणजे जे काय आहे ते स्वदेशात पोळा तर परदेशात जाईल, परदेशात तिकडे आहेतच की आपले साहेब तिथं सध्या परत पाठवत आहेत ते, तर त्यामुळं मग तसं तिथे पोळलं मग इकडे आलं, मग इकडे पोळलं तर तिकडे गेलं. पळून मनुष्य त्यातल्या त्यात पळून त्या पोळण्यापासून दूर व्हायचा प्रयत्न करतो, तो खरा मार्ग नाही आहे. त्या जागी ज्याला ते जमलेलं आहे, जे कसं त्यातून बाहेर पडावं, कशा तऱ्हेनं आपल्याला याला मार्ग आहे हे ज्याला कळले त्याला कळले, यांना ते कळलं आहे. काय होतंय हे आपलं जे होतंय तेही त्यांचं झालं. म्हणून शेवटच्या वळीला आपण होतो दीप दीपाजवळील पाखरे तैसे मज जाहले खरे, भाजते परी ते खरे मोहयोगे भासत असे. मला तेच जास्त खरं वाटतं. जे अमराव महाराज म्हणाले मागे एकदा म्हटलं ना, तसं आपल्याला आठवत असेल की एखादं झाड असतं, ते एकाकी असतं, अंधार असतो, एकाकी असतं, झाड खूप मोठं असतं, आपल्याला त्याच्या घेराचा पत्ता लागत नाही, तर त्या झाडात भूत आहे म्हणलं तो मनुष्य राम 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 म्हणत जातो तिथून, किंवा शक्यतो ती वाट टाळतो, दुसरीकडनं जातो, उगाच आणि भानगड कशाला आपल्या डोक्याला काय लागला तर. म्हणले झाडात भूत आहे म्हणलं ते देवाला पटतं, याला पटतं माणसाला, पण ह्या दगडात देव आहे म्हणलं तर पटत नाही, मूर्तीत देव आहे म्हटलं तर पटत नाही म्हणले माणसाला, झाडात भूत आहे म्हटलं तर पटतं. आता ज्याला नुसतं सांगण्यावरच पटतं त्याला हेही पटायला पाहिजे, पण तसं होत नाही. तसं हे दीपाजवळील पाखरे तर त्यांना त्या आगीच, खरं सांगायचं तर दीपामध्ये ज्योतीचं बाजू आहे ती क्षणभर सोडून देऊ, त्याच्याबरोबर आगीची बाजू पण आहे. जसं ह्या प्रत्येक गोष्टीला मायेतल्या द्वैतातल्या प्रत्येक गोष्टीच्या दोन्ही गोष्टी घडतात. महाराज जे विस्तवाबद्दल म्हणले, विस्तव आहे, चुलीतला विस्तव आहे तर उत्तम स्वयंपाक होईल, त्याच विस्तवातला निखारा उचलून गंजीवर ठेवला तर अख्खी गंजी पेटेल, आपल्याला माहिती. मग आता ते जाळण्याचंही शक्यता आहे. आणि त्यातून जे महाराजांच्या भाषेमध्ये सांगायचं त्या काळातल्या तात्यासाहेबांच्या आपल्याला आठवत असेल तर कढत कढत स्वयंपाक करून सुद्धा घालता येतो असं म्हणाले. ते त्यांनी त्यांच्या मौन मवाळ भाषेत सांगितलं की उत्तम ताजा गरम स्वयंपाक करून घालता येतो, तो ज्या अग्नीने घालतो तो त्याच अग्नीने घरसुद्धा जाळता येतं. म्हणले घर कशानं जळतं, त्याने जळतं. मग आता याच्यातले आकर्षण कशाचं आहे आणि आपण कुठल्या बाजूचे आहोत ह्याच्यावर हे ठरणार. तर त्यामुळे त्याचं आकर्षण वाटतं. हे जे पाखरांना वाटतं, दीपाजवळील पाखरे तैसे मज जाहले खरे, त्यांना देणार ते कळलं म्हणून ते पुढच्या तळमळीला लागले की अरे हे खरं नाही. आता हे खरं नाही हे काहींना चौदाव्या वर्षी, काहींना चोवीसाव्या वर्षी, काहींना चाळीसाव्या वर्षी, कोणाला चौऱ्याहत्तराव्या वर्षी, कोणाला कधीच नाही. <clears throat> अंथरुणावर असलं तरी अजून हा आला नाही, तो आला नाही, हा भेटला नाही, तो भेटला नाही, आता काय तो इथे नव्या वर्षी भेटून आपलं काय होणार आहे का, त्याचं काय होणार आहे, त्याचाच उलटा वेळ जाणार. खरं तर आपल्याला काय वेळेचा प्रश्नच नाही आहे. आणि किती राहायला त्याची वाट बघतायत लोक, आपण नव्हे लोक वाट बघतात. अशी परिस्थिती असली तरीसुद्धा माणसाला असं वाटतं ते भेटलं तर आता भेटलं समजा काय होणार पुढं. आता ते काय बोलतात ते त्यांना कळत नाही, ते काय म्हणतायत ते त्यांना कळत नाही. अशी अवस्था अनेक वेळेला असते. आणि काही काही वेळेला जुन्या माणसांना चांगलं ऐकू पण येतं, म्हणजे तेही सांगतो. हां, मग ते बरोबर विचारतात त्यांना, त्यांना मध्ये काय काय झालं ते सगळं कळतं त्यांना. समजा मुलगी असली तर साडी काय दागिना काय ते नवीन केलं असं वाटतं. म्हणजे किती आता तुमचं वय पंचवीस, काय करायचं नवीन केलं, जुनं घातलं असेल, काय उसनं आणलं असेल, बेंटेक्स असेल आणि काय आपण काय करायचं, पण ते ओळखतं बरोबर. म्हणजे किती त्या प्रपंचाचं हे आहे. दीपाची जवळची पाखरांना आकर्षण आहे. कसं आकर्षण आहे तर ते कसलं आहे, तर ते नक्की त्यातसुद्धा पुन्हा ते खरं खोटं त्यांना ओळखतं. म्हणजे एरवी जर म्हटलं की पारायण करा तर म्हणतात डोळ्यांना त्रास होतो, डोळ्यांना त्रास होतो पारायण, आणि ते कसं ओळखतं, कसं बेंटेक्स खरं आहे का खोटं आहे ते, तर हे ओळखतं, पण हे ओळखत नाही. कारण दीपाचं आकर्षण आहे, पण ते कोणत्या दीपाचं आहे, जे जाळणारा घर जाळणारा अग्नी त्याचं आकर्षण आहे ते, याचं नाही. याचं जर आकर्षण असतं तर तीच दृष्टी परमार्थाला नाही का उपयोगी पडली असती. साधी चर्मदृष्टी, आत्मदृष्टी वगैरे राहू दे, सूक्ष्मदृष्टी राहू दे, पण ही दृष्टी त्याला नसती का उपयोगी पडली असती, पण ते होत नाही. त्याचं कारण ही जे आकर्षण आहे त्यांना स्वतःला ते जाणवलेलं आहे. दीपाजवळील पाखरे तैसे मज जाहले खरे, म्हणून गोपाळराव मला पूज्य आहे तेवढ्यासाठीच. त्यांनी जे करून ठेवले ते कार्य ते आज शंभर वर्षात आहेच, पण त्याच्याबरोबर आणि उपयोगी होणारच आहे. पण तरीसुद्धा त्यांची स्वतःची स्थिती कशी झाली त्यातून काही शिकता आलं तर त्यासाठी हे आहे. आणि हे त्यांनी स्वतःचं आत्मनिवेदन जे काय पंचवीस वया पहिल्या लिहिलेले आहेत ते अत्यंत जागृत करणारे आहेत. दीपाजवळील पाखरे तैसे मज जाहले खरे, भाजते परी ते खरे मोहयोगे भासत असे. म्हणजे जसं एखाद्याला संवेदना नसाव्यात आणि त्यामुळं त्याला टोचलेलं कळू नये, तसं ह्या दीपाच्या नुसत्या दिसण्याच्या आकर्षणामुळे पुन्हा एकदा झडप घालावी. पाखरं झडप घालत असतात. अनेक वेळा तुम्ही हे आपल्या घरामध्ये आपण हा बघितलेला विषय आहे, की नवीन सांगायचं कारण नाही, पण आपल्या डोळ्यासमोर तो या निमित्ताने यावा. आता हे सीझन बदलतात, त्याची पाखरं येतात, त्याची दिव्याची पाखरं येतात, बघितलं असेल आपण. तर त्या वेळेला जर दारं खिडक्या सगळं बंद असेल तर आत पाख पाखरू येत नाही, पण जरा जर दार उघडं राहिलं एखादं तर जे झपाटा टाकल्यासारखं एक येतं, दोन येतं, चार येतं, सगळी ते ट्यूब काय आपल्याकडे जे काय लाईटचा काय व्यवस्था असेल तर त्या ट्यूबभोवती सगळी गोळा होतात, सगळं गोळा. कारण ते दीपाचं जे आकर्षण, जे प्रकाशाचं आकर्षण, तेच त्यांना ते आकर्षण आहे. त्यामुळे अंधारातून झर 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 आत येतात. आता ती घालवायची झाली तर आपल्याला स्वतःला जो उपयोगासाठी लावला तो दिवा बंद करायचा, खिडक्या उघड्या टाकायच्या, आपण जाऊन बाहेर बसायचं, नाही तर आत बसायचं जमत असेल तर तर हे करायचं आणि त्यांना बाहेर घालवायचा प्रयत्न करायचा. म्हणजे जेव्हा तो दिवा दिसत, मोह जेव्हा नाहीसा होणार तेव्हा मनुष्य त्यातून बाहेर पडणार. मूळ मुद्दा तिथं आहे. हा तत्वाचा प्रश्न आहे, उदाहरणाचा प्रश्न आहे, तो असा आहे. उदाहरणाच्या प्रश्नामध्ये आपल्याला प्रकाश नाहीसा झाला तर ती पाखरं बाहेर जातात, थोड्या वेळाने तिथे कुठलं पाखरू राहत नाही. आणि सहसा अशी आलेली पाखरं जी मागे राहतात ती सर्वसाधारणपणे जातात, पडलेली असतात खाली, जीव जाऊन खाली पडलेली असतात, पण तरीसुद्धा तो मोह त्यांना आवरत नाही. तर तशा तऱ्हेचं हे आहे. म्हणून दीपाजवळील पाखरे तैसे मज जाहले खरे, भाजते परी ते बरे. आता भासली गोष्ट बरी कशी वाटेल त्याचं कारण म्हणून त्यांनी मोहयोगे बरे. मोह असल्यामुळं, त्या प्रकाशाचा मोह असल्यामुळं ह्याच्यात माझा नाश आहे हे समजून सुद्धा त्या दीपावर झडप मनुष्य घालतं, ते हे घालतंच. ते जसं पाखरू त्या दीपाजवळ दीपावर झडप घालतं आणि आत्मनाश करून घेतं, म्हणजे देहाच्या दृष्टीने विचार केला तर आत्मनाश करून घेतं, तसं प्रपंचात मनुष्य झडप घालून स्वतःचा नाश करून घेतो. त्यांनी झडप घालू नये, प्रपंच करावा. त्यांचं ते डिस्टिंक्शन क्लिअर आहे. तसं काही त्यांना म्हणायचं मोहयोगे भासत असेल. ऐसे मोहाचे पडळ विवेक वैराग्य नसे बळ, हे दूर करायला काय लागतं हे पण त्यांना माहिती आहे, ते पण सांगितलेलं आहे. फक्त ते थोडंसं आडमार्गाने सांगितलं आहे. ऐसे मोहाचे पडळ विवेक वैराग्य नसे बळ, तेणे जाहलो विकळ दीर्घस्वरे वाहतो. आता मी परमेश्वराला हाक का मारतोय, ज्याला हे आधी मुळात कळलं, तो त्याच्यामुळे आपला नाश होणार हे कळलं, मग ते टाळावं हे कळलं, टाळायला मार्ग काय हे बघितलं, तो मार्ग चालायला जो विवेक आणखीन वैराग्य लागतं ते माझ्याजवळ नाही आहे हे कळलं, त्याला पुढचा मार्ग आहे हा. तेव्हा क्रमाक्रमाने हे सगळं साधकाच्या अवस्थाच आहेत तशा अर्थाने की दीपाजवळील पाखरे तैसे मोहाचे पडळ विवेक वैराग्य नसे बळ तेणे जाहलो विकळ.
निर्बल मनुष्याला आधार शकतो मनुष्य, तसं निर्बल मनुष्याला आधाराशिवाय दुसरं चालता येत नाही, जसं तसं निर्बल आहोत म्हणून आमच्याकडे म्हणजे विवेकाची बाजू नाही, वैराग्याची बाजू नाही. नसे बळ तेणे जाहलं विकळ दीर्घस्वरे वाहतो. म्हणून मी हाक मारतोय की भगवंताला जी हाक आहे, आता आपण आज आपण वेळेच्या अभावी घेऊ शकलो नाही, पण राघवाचे हेची ध्यान चरणी लागो माझे मन, हे जे सारखी त्यात जे आव्हान आहे ते आव्हान बघितलं की ह्याच्या आठवणीत दीर्घस्वरे वाहतो. तर तेणे झालं विकळ म्हणून मी हे दीर्घस्वरे वाहतो. तू बा दिनांचा कनवाळू, सर्व प्रकारांनी त्यांना विनंती करायचा प्रयत्न केला. तेवढं जरी आपल्या आयुष्यात करता आलं तरीसुद्धा भगवंत आपलं काम करायला केव्हाच तयार असतो. महाराज म्हणले देणारा तयार आहे, घेणारा नाही. हे जे वेगवेगळ्या भाषेत सांगतात, अनुभव तयार आहे, घेणारा नाही आहे. वेगवेगळ्या ठिकाणी हे असे वेगवेगळ्या पद्धतीने सांगितलेले आहे. ते हेच आहे की इथे होय म्हणजे ओ द्यायला तयार आहे पण हाक मारायला तयार नाही, त्याला काय करणार? आता हाक आली नसेल तर ओ कशी द्यावी? साथ आली नसेल तर प्रतिसाद येतो का? साध्या व्यवहारामध्ये आपण डोंगराजवळ जाऊन उभे राहिलो म्हणून तो काही म्हणाला असं काही झालंय का? साध्या व्यवहारात सुद्धा. पण डोंगराला तुम्ही काही म्हणा, लगेच तुम्हाला ओ येते ना, प्रसाद येतो ना. तुम्ही नुसतं ओ म्हणून म्हणलं तरी ते ओ म्हणून, ओला ओ तरी आहे घरात, ती सुद्धा असेल असं नाही, जाऊ दे, पण त्या ओला ओ तरी डोंगरात तरी मिळते ना. हा मारले की ओ म्हणलं ते ओ म्हणले, ठीक आहे. म्हणजे एवढं जे जडसृष्टी आहे ती सुद्धा साथ देते, तर साधाला प्रतिसाद तिथे सुद्धा आहे. तर ह्यांच्याकडे नसेल का? तू बा दिनांचा कनवाळू. आणि महाराजांचे ती दीनदास हे हे आहे ना, ब्रीद आहे. त्यामुळे तू बा दिनांचा कनवाळू, धाव घेई न करी वेळू, विझवी हा माया जाळू, कृपामृत वर्षोने. का हे जे पडळ आले ते तर दूर करत, पण ज्याच्यामुळे मला या प्रकाशाचं किंवा या मोहयोगे जे भासत आहे, माझा मोह तेवढा घालव. तो गेला की काही नाही, दिवा आपल्या जागी आहे, याचं व्यवहार आपल्या जागी आहे. त्या अर्थाने दिव्यामुळे त्या पाखराचा व्यवहार चालतो का असा विचार करू. त्याचा श्वास त्याच्यावर अवलंबून आहे का? त्याचं जीवन, खाणं पिणं, त्याचं काय जे त्याचा पाखराचा जीव किती असणार, त्याला लागणार काय आणि ते काय खातं आपल्याला नक्की अनेक ठिकाणी माहीत पण नसतं. इतके छोटे जीव असतात जी ह्याच्यावर पाखरं येतात ती बघितली असतील तर त्यांच्या शरीराच्यापेक्षा त्यांचे पंख मोठे असतात. अनेक वेळा पंख पडलेले दिसतील आपल्याला, बघितले असतील, पांढरे एवढे एवढे पंख सगळे हे पडलेलं असतं. आता त्यांचे शरीर केवढी असतील, त्याला पोषणाला काय लागत असेल, त्यातल्या ह्या दिव्यातनं काय मिळत असेल, त्यांच्या पोषणाची व्यवस्था वेगळी आहे, त्यांच्या फिरण्याच्या जागा वेगळ्या आहेत, सगळं असून सुद्धा मोहयोगे पडलं. तर त्यामुळं म्हणून त्यांचं म्हणणं आहे की विधवी हा माया जाळू, हे मी स्वतः नाहीसं करून होत नाही आहे, तर तूच आता हे विधव. म्हणजे शेवटी आपल्याला जमत नसेल तर दुसऱ्याची मदत घेणं हे जर व्यवहारात बरोबर असेल तर परमार्थात आधी आपल्याला जमतच नाही. मुळात लक्षात आलं तरचा पुढचा प्रश्न. मग ती मदत आहे आणि ती घ्यावी. तसं हे विझवी हा माया जाळू कृपामृत वर्षोने काकुळती वाटप आहे.
काकुळती वाटप आहे असला तर तो येणार, तर त्यांनी जाग्यावरून हलावं, नाही तर कशासाठी हलावं? तो जो स्वतःच सगळा प्रपंच करतो आहे आणि तडीला लावणार आहे, थोडक्यात साध्या भाषेमध्ये तडीला म्हणजे प्रपंच तडीला लागतच नाही, प्रपंच वाटेतच असतो, आपणच तडीला लागतो. तर ते जे आहे ते लक्षात येत नाही, म्हणून ही अडचण आहे. तर त्याच्या आधी मला पहिलं तिथे जायचं आहे, तर प्रपंच वाहतच राहणार. तर तशा तऱ्हेचं हे जे आहे हे सुरूच राहणार. तर काय आहे, त्यांना ते काकुळती वाटप आहे असं का म्हटलं, याचं कारण की एक तर परिस्थितीनं गांधलो, माझ्या लक्षात आलं ही परिस्थिती, आणि या अर्थाने बरं का सगळे म्हणजे असं काही वाटायचं कारण नाही की त्यांचं काय बाबा ते एकत्र आले की नाही का, ते साधारणपणे बायकांच्या चर्चा, बायकांच्या म्हणजे त्यांना क्षमा करा, बायकांच्यासाठी म्हणायचं मला, पण कोणी तुमचं काय बाबा, तुमचं काय बाबा, काय तुमचं काय वाईट आहे तेव्हा, तसा विचार केला तर. आणि म्हटलं तर दोघांचंही चांगलं नाही आहे, वाईट आहे म्हणत नाही, पण चांगलं नाही आहे. चांगलं नाही म्हणजे काय नाही, समाधान नाही, त्यालाही समाधान नाही, ह्यालाही समाधान नाही, म्हणून तर तुझं माझा प्रश्न आला. नाही तर काय प्रश्न आला, तो समाधानात आहे, तो दुसऱ्याकडे बघतो का? तो समाधान आहे, तो दुसऱ्याकडे बघायचं काय कारणच नाही. तो आपली मस्ती में ते जे म्हणले ना तसं आहे ते, तर तसं तो त्याच्या आनंदात तो असतो. मग ते संत पुरुष म्हणतात तुमचं काय बाबा, असं कधी म्हणले का महाराज? आठवून म्हणजे एक सहज <laughs> काय हे नीट कळावं म्हणून हे म्हणायचं बाकी काही नाही. महाराजांच्याकडे गेला माणूस आणि त्याला तुमचं काय बाबा, या असं काही महाराज म्हटलेले आहे. आता महाराजांच्या वाट्याला दुःख नाही असं आपल्याला म्हणायचं आहे का? प्रापंचिक एक गोष्टी नाही तसं म्हणायचं आहे का? ते सगळं आहे, पण तरीसुद्धा त्यांना असं कधी मनातच आलं नाही. ते ज्या स्थितीत आनंदात राहतात त्या दृष्टीने ज्या वस्तू आहेत ज्यात आपल्याला दुःख आहे त्यात त्यांना सुखही नाही दुःखही नाही, त्यांना माहिती याची मर्यादा ठरलेली आहे, मिथ्या आहे. काय करायचं ते करावं आणि विषय सोडून द्यावा, ह्यापेक्षा त्यात काही नाही. हे त्यांना कळलेलं असल्यामुळं त्यांच्या आनंदावरून ते खाली येत नाहीत. पण आमच्या आनंद, आम्ही आनंदाला पोहोचतच नाही, तर खाली कुठलं यायचं पण <laughs> तो गेलावर तो खाली येईल. तर त्यामुळे आयसे महाचे काय होतं, हे कनव हे जे काय या शब्द वापरले की काकुळती का आले, तर प्रयत्न केल्यानंतर मनुष्य काकुळतीला येतो. प्रयत्न जेव्हा त्याचे अशक्य होतात, त्याच्या ज्या शक्ती ज्या जे म्हणून त्याला करण्यासारखं आहे, त्याने अगदी परमार्थ चालला असं गृहीत धरा, तरीसुद्धा मी पारायण करतो, मी अमुक करतोय तमुक करतोय, पण चित्ताची अस्वस्थता काही जात नाही, शांती काही मिळत नाही. मग हे जर अस्वस्थ आणि शांती जर जात नसेल तर मनुष्य शेवटी ज्या अर्थाने परमार्थिकदृष्ट्या म्हणजे विधायकपणे घाईला यायला पाहिजे साध्या भाषेत, तर तो घाईला आला की त्याच्याकडनं परमार्थाचा दरवाजा उघडला गेला. जो प्रपंचात घाईला आला म्हणून ते सुरुवातीला म्हटलं आपल्याला जे आठवण काही झाली समर्थांची ती तेवढ्यासाठी की, आणि महाराजांनी तरी वेगळं काय म्हटलं, जे प्रपंच परमार्थ पोळलेल्यांसाठी म्हटलेलं वाक्य, तो पोळलेल्यांकरता आहे. ज्यांना पोळलेलं हे हे कळतच नाही आहे ते आणखीन आग पेटवत राहतील. तुम्ही कल्पना करा, हे जर समजा असं आहे आणि पाखरांचं असं आहे, त्या निमित्ताने किती पाखरं आपल्याकडे येतात म्हणून आणि दोन ट्यूब लावा, काय हरकत नाही, आणखीन येतील. कारण शेवटी असं आहे, त्याला जर आपल्याला तेच जर आपल्याला बरोबर वाटत असेल किंवा तसं जर वाटत असेल तर तसं मनुष्य तेच करीत राहील. तसं ह्या आगीचं होतं. मग हे ज्यांच्या लक्षात येतं, आता लक्षात नाही आलं तर मनुष्य प्रपंच वाढवत राहणार. लक्षात जर त्याच्या समजा हे लक्षात आलं तो आहे तिथे थांबेल, ही पाखरं कशी जातील ते बघेल, आणि पाखरं म्हणजे पाखराच्या बाजूने आपण आहोत, त्यामुळे आपण ते बघू आणि आपल्या मूळ जागी जाऊ. आपलं काय काम आहे, कुठे राहतो, काय करतो, काय जेवतो खातो, काय त्याची जी काय परिस्थिती असेल त्यानुसार तो राहील. पण ते जर करताना जमलं नाही तर मात्र काकुळतीला यायला होतं. आणि परमार्थामध्ये समर्थपणे परमार्थ करणारे समर्थच, त्यांच्यासारखीच मंडळी. बाकीच्या परमार्थ हा सगळा धडपडत अडखळत चाललेल्यांचाच असतो सर्वसाधारण. जर तुम्ही तुम्ही बघा करून की असं असं करायचं ठरवलं, सहा तास मांडी हलवणार नाही, झपाला बसणार, कुठले पाच मिनिटांनी वेळ लागते माणसाला आपल्याला माहिती आहे. त्यामुळं ते सगळ्याच बाजूनी तसं आहे. कसलाच मार्ग सोपा नाही. योगाचा मार्ग कठीण आहे आणि भक्तीचा मार्ग काय सोपा आहे? भक्तीचं कठीण आहे शुळावरील पोळी आहे. तो मनुष्य भगवंताचा आहे. जे जे भेटे भूत ते ते मानेचे भगवंत. आता भूत आपल्याला त्या अर्थात नाही, पण निदान जी जी आपल्या वाट्याला आलेली आहेत <clears throat> म्हणजे हे भूत मात्र <laughs> त्याचे काय वाट्याला आले ना तो भगवंत आहे. आता ते तुमच्या मनाविरुद्ध एवढं वागतायत आणि त्यांना भगवंत कसं म्हणायचं? ह्यांच्यातला भगवंत आता अंतर्धान पावलेला आहे असं वाटतं. जर त्यातनं <laughs> आज बोलतात तर आता त्यांच्यात काय भगवंत म्हणत, म्हणजे असं होतं ना. मग ह्याच्यावरून ओळखावा की हे भक्ती ते योग अवघड आहे, मान्य आहे, कर्मयोगही अवघड, काय यातलं अवघड नाही, पण करायची जर युक्ती साधलेली असेल, करायची तळमळ असेल आणि कृपेची याचना केली असेल तर सगळं साध्य होतं. एवढ्या या तीन गोष्टी तरी आहेत की मला तळमळ तरी हवे, माझे प्रयत्न तरी हवेत आणि त्यांच्या कृपेची याचना हवी. या दोन वेळ मी साधीन म्हटलं तरी होणार नाही आहे. मला नुसती तळमळ आहे करायचं असं नाही, मी करतो आहे हेही नाही, कारण मी करतो आहे त्याला माझ्या मर्यादा आहेत ना. परमेश्वर गाठायला जर माझ्या जर शक्ती पुरत असत्या तर प्रत्येकाने हातात परमेश्वर आणून दाखवला होता. करतळी आवळे तैसा हरी, ते ज्ञानेश्वर महाराज करतळी आवळे तैसा हरी, आणि ते सुद्धा त्यांनी निवृत्तीदासांनी केलं म्हणून झाला असं पुन्हा परत शिरा मारला ते परत त्यांनी कर्तृत्व नाही घेतलं त्या अर्थाने, आणि घेतलं नाही म्हणूनच भगवंत करतळी होता. तर हे जे आहे हे ते नुसत्या त्यावर प्रयत्नावरही ते नाही, म्हणजे नुसत्या कर्ममार्गाने ते सुटणार नाही, किंवा काय आपले प्रयत्न असतील त्यांनी सुटणार नाही, पण शरणागतीने सुटतं, त्यांच्या कृपेने सुटतं. आणि कृपा केव्हा होते? शरणागती असेल तर कृपा होईल, नाही तर कृपा कशाला होईल. त्यामुळं त्यासाठी हे टप्प्याने तसे गेले, तसं आपल्याला जाता आलं तर किती बरं होईल. तर त्यांना का जी जे म्हटलंय सुरुवातीला की मी काकुळती आलो, तर काकुळती का आलो, काकुळती वाट, कारण एक आणखीन एक आहे, ते ह्या उभीत आहे म्हणून तेवढं सांगतो आणि थांबतो, फार विचारायला आपल्याला कष्ट नको. तर काकुळती वाटप आहे. मी तुम्ही येण्याची किंवा तुम्ही कृपा करण्याची किंवा तुम्ही मला यश देण्याची, माझ्या चित्ताला अशांती आहे ती शांती करण्याची मी काकुळतीनं वाट बघतोय. तर काकुळतीनं का वाट बघतोय ह्याची एक तर माझी शक्ती, एक तर माझे प्रयत्न, एक तर त्याची दिशा, ते जे काय सगळं आहे हे सगळं माझं धडपडते कुठंतरी. मी काही तिथं जाऊन पोचत नाही, शांतीला किंवा अशा समाधानाला मी काही जाऊन पोचत नाही. हा ज्यांनी केलं असेल त्यांनाच अनुभव आहे अर्थात. तर ते ज्यांनी केलं असेल त्यांच्याही लक्षात येईल की हे तर होत नाही, होत नाही तर ठीक आहे, काय हरकत नाही. मग त्याची कारणं एवढीच आहेत का की प्रयत्न कमी पडले, चुकीचे झाले, काय काय असेल ते, ते जे काय आत्ता सांगितलं हे सगळं कमी पडलं एवढंच आहे का? एवढं नाही आहे. ते पुढच्या ओळी ओवीत सांगितलं, अर्ध्या ओवीत, की काकुळती वाटप आहे कारण काळ पाठीशी उभा आहे. ते महत्त्वाचं आहे ते त्यासाठी की काळ पाठीशी उभा आहे. मी सप्ताह ठरवला आहे पण मला उद्याच होईल का नाही हे सांगता येत नाही. काळ पाठीशी उभा आहे, तो तडीला नेईल का नाही, ते परवा आपला शारकांचा विषय निघाला होता तसा आहे. एक वर्ष आधी शारकांनी सप्ताह सप्ताहाला बीजेच्या सप्ताहात करत बीजेच्या सप्ताहाला सगळ्यांना बोलावून घेतलं. सात दिवसाचा सप्ताह त्यावेळचा त्या काळातला झाला, पुढे तीन दिवसाचा होत असेल. तर त्या काळात सगळ्यांना बोलवून बोलवून घेतला आणि भक्तीचा थाट झाला, अक्षरशः आनंद आनंद झाला. आणि बरोबर त्याच तारखेला ज्या समाप्तीचा त्या वर्षी दुसऱ्या वर्षी बीजेला त्यांनी देह ठेवला, सप्ताह झाला नाही. लोक काय त्यावेळेला म्हणाले होते की आता असं जे थाट झाला असंच आता पुन्हा पुढच्या वर्षी आपण करू, असेच सगळे एकत्र येऊ. त्या जवळच्यांना म्हणाले मी आहे कुठे त्यावेळेला, काय असेल जे साधलं त्यांना काय साधलं एवढं तरी निदान समोर असावं. आपल्याला साधावं असं माझं म्हणणं नाही, ते भगवंताची कृपा आहे, त्या आपल्या प्रयत्नांचं आहे. पण हे जे आहे हे काय असेल, काळ पाठीशी उभा आहे, क्षण न लागता घालील घावे, उपेक्षा कासया मांडिले. तेव्हा तुम्ही उपेक्षा करू नका, काळ पाठीशी लागलेला आहे तो कुठल्या क्षणी. म्हणून त्यांनी मुद्दाम त्याचा पद्धतसुद्धा सांगितली, काळ पाठीशी उभा आहे क्षण न लागता घालील आहे. एखादा जसा क्षणात आणि आपल्याला अकल्पितपणे आपल्याला त्याचे काहीही अंदाज न येता एकदम घाव घालावा त्यांनी, जसं शत्रूंनी एखादा घाव घालावा तसा काळ पाठीशी उभा आहे क्षण न लागता घालीले घाये. म्हणून आजचं नाम उद्यावर ढकलू नये आपल्या साध्या भाषेत. आजचं नाम आजच घ्यावा, उद्या घ्यायला आपल्याला काळाने पाठीने घाव घातला तर तो पाठीशी उभाच आहे. त्यामुळे त्या अर्थाने काळा पाठीशी उभा आहे, क्षण न लागता घालील घाये, उपेक्षा कासया मांडेली. तर तशा तऱ्हेनं त्यासाठी तुम्ही उपेक्षा करू नका आणि कृपा करा. आता कृपा करा म्हटल्यानंतर ज्या अर्थाने एवढ्या जो ह्यानं म्हणजे धावगेही न करी वेळू, विझवी हा माया जाळू, कृपा अमृत वर्षोनी, काय होते हे सुटल्याशिवाय ते सापडत नाही असं त्याच्यातलं आहे. हे ठेवून ते सापडतात पण मनाने ते सोडल्याशिवाय नाही. त्यामुळे मनाने प्रपंच सोडल्याशिवाय खरा परमार्थ सापडत नाही. मनाने माझं मन सोडल्याशिवाय भगवंताचं म ते मन होत नाही. तेव्हा ते रायमना गेली साकरी हे जे आहे तसं आहे.
त्यामुळे त्यात दोन नाही मावत, त्यात एकच मावत. मग आता ह्याच्यात काय सोडावं लागतं, तर माणसाला प्रपंच सोडावं लागतं म्हणाले का? ह्यातले प्रत्येक सत्पुरुष हे ह्यातले जे जे म्हणून ही पंथ आहे या पंथाच्या दृष्टीने विचार केला किंवा ह्यातल्याच किती सत्पुरुषांचा विचार केला तर त्यांनी सगळ्या ठेवणी प्रपंचाच्या तशा ठेवल्या, स्वतः महाराजांनी ठेवल्या. त्यांच्याकडे येऊन गोपाळ हे राहिलेत, ते बुबुवानी सुद्धा तसा प्रपंच ठेवले. हे आहे सगळं आपल्या इथं त्यांच्या मुलगी राहायची आपल्याला माहिती आहे पूर्वी. तर त्यामुळं हे सगळं त्यांनी तसंच ठेवलं आहे, फक्त ते त्यात नाहीत. तर ते त्यात नाहीत ही जी विद्या आहे ती देण्यासाठी जो गुरुची कृपा लागते ती आपल्याला व्हावी, एवढं याच्यातून मागायचं. आणि म्हणून उपेक्षा, तर ते वेळ लावतात. उपेक्षा कासया मांडली, मला सांगा गुरुला तुम्ही माझी उपेक्षा करता असं म्हणण्याचं धाडस असणं म्हणजे आपण किती केलेलं असलं पाहिजे, <clears throat> तेव्हा आपण गुरु नाही म्हणू शकू की तुम्ही माझी उपेक्षा केली. तर गुरु उपेक्षा करणं शक्यच नाही मुळामध्ये. त्याचा अर्थ काय झाला असला पाहिजे, माझं साधन कमी पडलं असलं पाहिजे, माझी काकुळती किंवा माझी जी आहे तळमळ आहे ती कमी पडली असली पाहिजे, त्याच्याशिवाय गुरु असं करणारच नाही. मी कशात तरी दुसरीकडे अडकलो थांबलो म्हणून राहिलं, नाही तर असं झालं नसतं. ते हे लक्षात ठेवण्यासाठी आहे. असं थांबूया. नाम घेऊया झालं. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय
जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम. जानकी जीवन स्मरण जय जय राम.